येडगाव, तालुका जुन्नर येथील श्री वल्लभ वेलफेअरच्या ब्लुमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन तसेच मराठा भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विज्ञान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला जी एम आर टीचे प्रकल्प खोडद येथील विद्युत जी एम आर टी प्रकल्प खोडद येथील विद्युत इंजिनियर दीपक त्यागी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन करून डॉक्टर सी व्ही रमन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रुपाली मुत्ता यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दीपक त्यागी यांनी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन विज्ञानाचे सखोल ज्ञान वाढवणे आवश्यक असल्याचे सांगितले. बालवाडीपासून ते इयत्ता नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. वर्ग पातळीवर एकूण तीनशे प्रयोग सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी या प्रयोगात सौर ऊर्जा, विद्युत ऊर्जा, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्रावर आधारित नाविन्यपूर्ण प्रयोग केले. विविध वैज्ञानिक प्रतिकृती, शैक्षणिक साहित्य व खेळणी यांचा यात समावेश होता. बालवैज्ञानिकांनी सादर केलेल्या प्रयोगांचे कौतुक पुणे जिल्हा कबड्डी संघाचे अध्यक्ष माजी आमदार अतुल बेनके व सचिव गौरी बेनके यांनी केले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची.